हे बघा मित्रांनो, सद्गुरू ठिपकुर्ली सुप्रसिद्ध बर्फी म्हणून आहे, आदमापूर रोडला आहे बघा असं. आणि या बाजूला असं या काक्या आहेत आणि अशी कायली आहे बघा, चूल वगैरे पेटवली आहे. हे कायले आहे ना, तर यामध्ये असं हे बनवलं जातंय. त्यांचं शॉप आहे इथं. काकी, यात काय काय बनवताय नेमकं?
काय नाही, फक्त दूध आणि साखर असते.
दूध आणि साखर काय त्याचं प्रमाण?
प्रमाणात असते.
हां हां. मग ते किती वेळ असं हे करताय?
2 तास लागतात.
2 तास. तर असं हे बघा, इथे कायलीमध्ये असं केलेलं आहे, thikpurli barfi प्रसिद्ध आहे. आणि या बाजूला त्यांचं शॉप आहे असं. आणि या अशा बर्फी आहेत बघा इथं असं ठेवलेत.
दाखवा लागेल तुम्हाला.
हो, युट्यूबला वगैरे टाकतोय. आता कसं किलो देताय हे?
360.
100 रुपये किलो.
360.
90 रुपये पावशेर.
आणि त्याच्यातच घालू.
तर मित्रांनो, 360 रुपये किलो अशी बर्फी आहे, ठिपकुर्लीची बर्फी.
त्याच्यातच घालतो.
बॉक्समध्ये द्या मग. पावशेर द्या.
तुम्ही बघू शकता.
द्या पैसे सगळं.
नाही, असंच चालतं.
या बाजूला असं
सगळं पावसाळ्यात 100.
अशा कायले ठेवलेले बघा. अशी चूल पेटवलेली आहे. मग हे काय करताय नेमकं, म्हणजे थंड झाल्यानंतर काय करताय मग?
नाही नाही, थंड नाही. हे आटून पूर्णपणे घट्ट कुंदा तयार होतो.
हां हां हां, म्हणजे आटून आटून करायचं का ते?
हो.
असं जाड तयार होते त्यानंतर मग ते हां
हम्म. असा घट्ट कुंदा तयार झाल्यानंतर कढईतनं ट्रेत ओढायचा, लेवल लावायची आणि नंतर ना पीस कापायचे.
कटिंग हा करायचं, असं आहे का ते प्रोसेस? ठिपकुलीची प्रसिद्ध बर्फी.
कसं दिसते.
एक नंबर ठिपकुरली बर्फी.